रामकृष्ण जय गजानन माऊली.
जय गजानन माऊली.
जय श्री गजानन महाराज.
आणि आनंद पायी वारीचा या निमित्ताने तुमच्याशी हितगुज साधण्याचा प्रयत्न करतो आहे.
हा हा.
याचं माध्यम असं आहे की इतक्या वर्षापासून तुम्ही संत गजानन महाराज पादुका संस्थांची जी दिंडी पंढरपूरला जाते, त्या दिंडीची व्यवस्था उत्तम प्रकारे करता.
हो हो. हो हो.
तर हे सर्व जे वारकरी आहेत, या वारकऱ्याची व्यवस्था तुम्ही का करता, करण्याच्या मागचा तुमचा मानस काय आणि तुम्ही आतापर्यंत जी व्यवस्था केली त्यापासून तुम्हाला साध्य काय झालं किंवा याची अनुभूती काय आली ते थोडक्यात सांगा.
हा. जय श्री गजानन माऊली. मी नितीन पाटील, पाटील तेलघाणी, रणपिसे नगर, अकोला. बऱ्याच वर्षापासून, तसं तर मी लहानपणापासून आई वडील असतानापासून अं, गजानन महाराजांचा भक्त आहे आणि म- पोथी पण पहिलेपासून वाचत आलेलं आहे. त्या पोथीत जे दिलेले पादुका आहे, म्हणजे गजानन महाराजांनी प्रत्यक्ष जामसिंग महाराजांना ज्या पादुका दिल्या होत्या त्याच पादुका अं, यांचं बऱ्याच वर्षापासून हे पंढरपूरला जातात, तर त्या जाता जाता आपल्या घरी येतात. मग एक वेळेस मी असंच अं, काही वर्ष आधी यांना अं, विनंती केली, तेव्हापासून मग आपल्या इथे त्या नेहमी येतात. परंतु अं, हे करत असताना म्हणजे आठ दिवस आधीपासून आणि नंतर पण एवढी एनर्जी असते की म्हणजे खूप उत्साह असतो आणि सर्व मनात तोच ध्यास असतो. आणि हा उत्साह बघून महाराज पण आपल्या मनात अं, फक्त आपण इच्छा प्रकट केली की त्या पण पूर्ण होतात. म्हणजे आता मा- मला तर खूप मोठे मोठे अनुभव आहे. म्हणजे खिशात अं, दमडी नसताना अं, लाखोचे कामं माझे झालेले आहेत. पण ना, या- याला तुम्ही चमत्कार म्हणाल किंवा मग काय म्हणतात त्याला, महाराजांचा आशीर्वाद म्हणाल.
आशीर्वाद आहे.
हा हा पण आता काही लोक चमत्कार म्हणतात, पण हा चमत्कार नाहीये, हा आशीर्वाद आहे आणि जिथलं फळ तिथेच मिळतं त्यातला हा प्रकार आहे. परंतु हा- हे करत असताना मनातून खूप एनर्जी येते. आता ही एनर्जी बरेच दिवस टिकणार आहे आम्हाला. हा, त्याच प्रकारे अं, आम्ही आठवड्यात एक वेळेस गजानन महाराजांना शेगावला पायी पण जातो, नाहीतर मग बऱ्याच वर्ष मी रोज अं, महाराजांकडे शेगावला जायचं, सकाळची आरती करायची आणि परत यायचं. पण खूप चांगला अनुभव येतो आणि खूप अं, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी सगळी निघून जाते, निगेटिव्ह काय असलं तर, आणि सगळं पॉझिटिव्ह, घरात पण सगळ्या ठिकाणी पॉझिटिव्ह जातं. आणि आपण फक्त असं मनात विचार केला निस्वार्थ भावनेने की तो विचार पूर्ण होऊन जातो.
हो. तुमचा पण काहीतरी अनुभव सांगा.
हो, मी शोभा पाटील. अं, महाराजांची अं, पादुका यावा खूप वर्षाची इच्छा होती मनात आणि त्या यायला लागल्या घरी. यायला लागल्यापासून खूप छान वाटायला लागलं. असं वाटतं की प्रत्यक्षात महाराजच आमच्याकडे आलेले आहेत आणि आमच्यावर खरंच आशीर्वाद आहे महाराजांच्या. आमच्या पाठीशी खूप आहेत महाराज. कुठलीही गोष्ट म्हटली, कुठलंही मोठं संकट येणार असलं की आधी सांगतात आणि त्याच्यातून तारून नेतात. आणि जे आम्ही नाश्ता वगैरे करतो तो आम्हाला अन्नदानाच्या हिशोबाने खूप छान वाटतं मनाला की आपल्याकडनं फुल नाही तर फुलाची पाकळी महाराजांच्या चरणी अर्पण होते.
आणि खूप सुंदर वाटतं, महाराज घरी आल्यासारखं वाटतं. सगळ्यांचं सहकार्य वाटतं, सगळे सहकार्य करतात, शेजार पाजार सगळे नातेवाईक वगैरे सगळे सहकार्य करतात.
तुमच्यासोबत
त्यांच्या याच्याने आमचा कार्यक्रम खूप सुंदर पार पडतो.
आनंद पायी वारीचा आणि या माध्यमातून तुमच्यासोबत हितगुज साधण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण आणि माध्यम एकच आहे की तुमचे विचार, तुमची अनुभूती हजारो लोकांपर्यंत, लाखो लोकांपर्यंत हे विचार पोहोचावेत आणि सर्वांच्या अंतःकरणात सद्भक्ती निर्माण व्हावी, हाच एक उद्देश. रामकृष्ण हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी. पण मला परत एक वेळेस एक गोष्ट सांगायची राहून गेली की <clears throat> ही पादुका ह्या स- म्हणजे पादुका संस्थांकडून ज्या पंढरपूरला जातात, तर अं, संस्थांकडे सध्या हक्काची जागा नाही. तर अं, त्यांचा मानस आहे की हक्काची जागा घ्यायची म्हणून. मी म्हटलं, ज्या वेळेस टोकन द्याल त्यावेळेस अं, माझ्याकडून पुन्हा फुलाची पाकळी आम्ही देऊ.
देऊ, बिलकुल.
तसंच अं, प्रत्येकाने अं, सहकार्य जर केलं तर अं, सगळ्यांच्या हाताने तिथे अं, संस्थांची जागा पण होईल हक्काची आणि बिल्डिंग पण होईल आणि सगळं होऊ शकतं.
सगळ्या हाताने मदत होईल आणि आपलं हक्काचं घर होईल.
फक्त मनातून थोडंफार जे काय असेल पुन्हा फुलाची पाकळी सहकार्य करण्याचा प्रयत्न करा. जय श्री गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय श्री गजानन.
जय.